फटाफट विचार.
मी शमीभा पाटील, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मला रावेर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर झाली आहे आणि या उमेदवारीच्या मागचं एकच कारण आणि त्यातल्या त्यात मी लढत असलेली राजकीय लढाई ही निव्वळ इतर राजकीय पक्षांसारखी किंवा इतर राजकीय पुढाऱ्यांसारखी मला फक्त राजकारण करायचंय म्हणून मी हे करत नाही. यातले बरेच जण मला आधीपासून ओळखतात. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून मी करत असलेलं सामाजिक क्षेत्रातलं काम असेल, इथल्या आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम या सगळ्या समाज घटकांसोबत त्यांच्या हक्क अधिकारांसोबतचा लढा असेल, हा मी लढत आलेच आहे. पण एक गोष्ट या सगळ्या पंधरा वर्षामध्ये मी अनुभवली की रस्त्यावरच्याच लढाईने प्रश्न सुटत नाही, तुम्हाला सत्तेत जाणं पण गरजेचं असतं की जेणेकरून तुमच्या माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे एक आधिकारिकता असावी लागते. म्हणजे आपण शाळेत उभे आहोत तर शाळा चालवायला मुख्याध्यापकच लागतो, कुणीही गावातून येऊन शाळा चालवू शकत नाही. तसं हे जबाबदारी निशी या उमेदवारीसाठी मला ही संधी मिळाली आहे आणि नक्कीच मला एक विश्वास आहे की आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आपण सगळे पाहताय, म्हणजे तुम्ही तुमच्या गावातले प्रश्न जर पाहिले तर खिरवड हे छोटं गाव नाहीये. या गावामध्ये सगळ्याच जाती धर्माची लोक राहतात, इथे सगळ्यांचेच वेगवेगळे प्रश्न आहेत. अगदी घराच्या विकासाच्या प्रश्नापासून तर तरुणांच्या रोजगाराच्या प्रश्नापर्यंतचे प्रश्न आतापर्यंत <coughs> सोडवले गेले नाही. मी बेसिक मुद्द्यांना हात घालणार आहे, मी तुम्हाला खूप हवेतल्या गोष्टी सांगणार नाही, हे करेन ते करेन. मी भूमिका घेत असताना माझी भूमिका हे प्रामुख्याने फक्त इथल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांना जोडून आहे. एकतर या विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या गावामध्ये राहता इथला साठ टक्के वर्ग हा शेतमजूर आहे. या शेतमजुरांमध्ये पण जो पन्नास ते चाळीस टक्के आहे त्याच्याकडे स्वतःची शेतजमीन नाहीये, तो केळीचा कामगार आहे, तो दुसऱ्याच्या शेतावर कामाला जातो, स्वतःचा उदरनिर्वाह करतो. पण याच्या प्रश्नांकडे कधी पाहिलं गेलं नाही. केळी कामगारांचा आकडा जर पाहिला तर रावेर विधानसभेमध्ये एकूणच जे एकशे एकोणावीस गाव आहेत, थोडे थाडके नाही आहेत केळी मजूर. केळी मजूर जर पाहिले तर पावणे दोन लाख केळी मजूर आहेत, पण आपल्याकडे यांना मजूर म्हणून मान्यता नाहीये. एकीकडे ऊसतोड कामगार महामंडळ आहे आणि मी जबाबदारी घेते, गेल्या वर्षभरापासून हा प्रयत्न मी सातत्याने करते आहे की केळी कामगारांचं एक महामंडळ व्हावं, जेणेकरून केळी कामगार जे काम करायला जातात शेताच्या बांधावर, अगदी रात्रीच्या वेळी दिवसा कामाची मर्यादित नसते, घड वाहण्यापासून तर बाकीच्या सगळ्या मुद्द्यांपर्यंत, त्यांना लाईफ सिक्युरिटी नाहीये, त्यांच्या पोराबाळांसाठी इन्शुरन्स नाहीये, त्यांना सवलती नाहीयेत. तर यासाठी देखील मला वाटतं की हा प्रयत्न झाला पाहिजे आणि मी जबाबदारीनिशी तो प्रयत्न करणार आहे.
राहिलं तुमच्याच गावामध्ये आपण पाहिलं की या बेल्टमध्ये गायरानांचा, भूमिहीनांचा, बेघरांचा खूप मोठा प्रश्न आहे. पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये हा आकडा थोडा थाडका नाहीये. अकरा हजार कुटुंब, अकरा हजार कुटुंबांचा आकडा काढला तर तो साधारणतः पन्नास ते साठ हजाराच्या आसपास जातो. एवढ्या लोकांकडे स्वतःच्या घराची जमीन नाहीये, त्यांना सरकारी जागेवर अतिक्रमित म्हणून अतिक्रमित राहावं लागतंय, त्यात ती जागा त्यांच्या नावावर होत नाही. सरकारच्या मनात येतं त्यावेळी सरकार कागद पाठवतं, नोटिसा पाठवतं आणि आपल्याला धडक्या भरतात. या प्रश्नाला घेऊन आपल्याला भांडावं लागणार आहे. आपण भांडलो आहोत, आपण हा लढा देतच आहोत, पण या लढ्याला अतिशय अधिकृत रूप मिळण्यासाठी आपल्याला आपल्या भूमिकेतून जावं लागणार आहे आणि यासाठी मी माझ्या उमेदवारीची भूमिका मांडते. आपण सामाजिक पातळीवरचे प्रश्न पाहिलं तर आमच्याकडे सद्यस्थितीमध्ये काय वातावरण आहे? हा, एकीकडे भारतीय जनता पार्टी असेल, एकीकडे काँग्रेस असेल, हा मिलीभगत आहे, सापनाथवर नागनाथ. आरक्षणाचं उपवर्गीकरण असेल किंवा मग मुस्लिम समुदायावर होणारे हल्ले असतील किंवा मग मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आलेले स्टेटमेंट असतील किंवा मग दलित आदिवासी तरुणांवर होणारे खोटे गुन्हे असतील, इथला मायक्रो ओबीसी समाजाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवर भारतीय जनता पार्टी तर कधीच यावर भूमिका घेणार नाही, कारण ती अदानी अंबानीची पार्टी आहे. हा, पण काँग्रेसवाले कोण आहेत? ज्या काँग्रेसने आतापर्यंत इथल्या दलित, आदिवासी, मुस्लिम, इथल्या मायक्रो ओबीसी या समाजाची मतं घेऊन स्वतःकडे सत्ता कायम ठेवली, त्यांनी खऱ्या अर्थाने आमचा विकास केला का? आमच्यातला एक तरी नेता घडवला का? का आमच्याकडे कुणी नव्हतंच नेता तयार होण्यासारखं? गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये आमच्या पोरांमध्ये ते स्किल नव्हते का? आमच्या पोरांमध्ये लीडरशिप करण्यासारखे गट्स नव्हते का? पण अचानक लॉन्चिंग चाललंय, भाजपावाल्यांचे लॉन्चिंग चाललंय, काँग्रेसवाल्यांचंही लॉन्चिंग चाललंय. म्हणजे लोकशाहीच्या नावावर घराणेशाही पोचले जाते आणि मग घराणेशाही पोचणाऱ्यांना आपण आंधळी मतं आपली देतो, त्यांच्यावर विश्वास टाकून, आणि परत मग परिस्थिती जैसे ते राहते. आपल्याला आपली ही परिस्थिती बदलायची असेल तर मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करते आणि आव्हानही करते की या बदलाच्या लढाईमध्ये आपण माझ्या सोबतीने उभं राहा. आणि मी पहिल्या दिवसापासून म्हणते की माझी आमदारकी किंवा माझी उमेदवारी ही माझी व्यक्तिशः नाहीये, तर ही त्या प्रत्येक घटकाची आहे की ज्याचे प्रश्न पिढ्यान पिढ्या पडीत पडलेत, ज्याच्यासमोर जगण्याचे प्रश्न आहेत, ज्याच्यासमोर सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, ज्याच्यासमोर हक्क अधिकाराचे प्रश्न आहेत, त्या सगळ्यांची ही उमेदवारी आहे. आणि आपल्याला आपल्या हक्कासाठी, मी तुमच्यातलीच आहे, हा, मी देखील तुमच्यासारखीच कष्टकरी श्रमिकांची पोरगी आहे. माझ्या बेचाळीस पिढ्यांमध्ये कुणी राजकारण केलेलं नाही. माझ्या पूर्ण बेचाळीस पिढ्यांमध्ये साधी ग्रामपंचायत कुणी लढलेलं नाही. एवढं राजकारण विरहित माझं सगळं बॅकग्राऊंड आहे. पण या राजकीय लढाईमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये मी करत असलेलं काम आणि त्यामध्ये मला आलेला अनुभव की आता आपल्याला पुढे जावं लागणार आहे, आपल्याला मिळून लढावं लागणार आहे. इथल्या आदिवासींचे असतील, इथल्या मागासवर्गीयांचे असतील, इथल्या मुस्लिम समुदायाचे असतील, इथल्या ओबीसींचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवर आपल्याला आपली सामूहिक भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि ही सामूहिक भूमिका काय असेल तर ती भूमिका असेल मतदानाच्या माध्यमातून आपल्याला आपला लोकप्रतिनिधी. मला नेता व्हायचं नाहीये, मी कधी ठरवलंही नव्हतं. गेल्या पंधरा वर्षापासून दोन हजार सात पासून मी काम करत असताना मी कधी ठरवलंही नव्हतं की मी सक्रिय राजकारणात येईल. पण परिस्थितीने आणि आजूबाजूचा जो भाग आहे या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट लक्षात आली की बाबा आपल्याला राजकीय दृष्ट्या भूमिका घेणं खूप गरजेचं आहे आणि सोबत पुढे जाणं, समाजाला घेऊन समाजाच्या हितासाठी आपल्याला या सगळ्या भूमिका घ्याव्या लागणार आहेत. आणि म्हणून मी राजकीय भूमिका घेतली. आणि त्यासाठी आजच्या या पहिल्या लोकसंवाद दौऱ्याला सुरुवात करत असताना खिरवड हे मला माझा हक्काचं गाव वाटतं आणि म्हणून खिरवड पासून रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये या लोकसंवाद दौऱ्याला सुरुवात केली आहे. हा लोकसंवाद कशासाठी तर लोकांशी बोलून लोकांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि विधानसभेमध्ये एकूणच असलेल्या एकशे शंभरच्या वर जी गावं आहेत या सगळ्या गावांची परिस्थिती समजून घेण्यासाठी. मी भेटायला कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जाणार नाहीये, हा मी माड्या हवेल्यांचं राजकारण करणार नाहीये. माझं नातं हे रस्त्यावरच्या माणसाची आहे, कष्टकऱ्याशी आहे, श्रमिकाशी आहे. आणि या कष्टकऱ्यांशी आणि श्रमिकांशी संवाद साधूनच आपल्याला आपली राजकीय भूमिका घेऊन पुढे जाणं आणि खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचा विकास करणं यासाठी ही लढाई मी लढते आहे. मी तुम्हा सगळ्यांकडून अपेक्षा ठेवते आणि विनंती आणि करते की आपण या सगळ्या लढाईमध्ये आपण माझ्या सोबतीने उभे राहाल. सातत्याने तुमची ताई काही तुमच्या गावात येऊ शकणार नाही, हा पण नक्कीच या सगळ्या लढाईला सोबत घेऊन आपण पुढे जात राहू आणि राजकीय माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्यासाठी एकमेकाच्या सोबतीने उभे राहू. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद आणि आभारही व्यक्त करते तुम्ही सगळे आलात म्हणून.